नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीन व हरभरा बाजारभाव. सद्गुरू ट्रेडिंग कंपनी ढोकी, जिल्हा धाराशिव येथील आज सोयाबीन व घेवडा बाजारभाव म्हणजे दिनांक 9 फेब्रुवारी 2025. तर मित्रांनो, आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल, ढोकीमध्ये आज सोयाबीनला 4030 रुपये क्विंटल आज ढोकीमध्ये सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे. ब्राझील वाघा रजमा पावटा घेवडा 8600 ते 9200 रुपये क्विंटल. पुन्हा वाघा रजमा 8000 ते 8200 रुपये क्विंटल. वरून रजमा 6500 ते 6200 रुपये क्विंटल. पिवळावरून 5000 ते 6000 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज ढोकी येथील सोयाबीन व घेवडा बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी धाराशिव जिल्ह्यातील.